Akola महानगरपालिकेच्या बाहेर AIMIM पक्षाचं बेमुदत आमरण उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू राहिलं. घरकुल योजनेतील अन्यायाविरोधात आज कार्यकर्त्यांनी थाळी वाजवा आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलं आहे. नागरिकांचा रोष दिवसेंदिवस वाढतोय. Akola शहरातील घरकुल योजनेतील अन्यायाविरोधात AIMIM पक्ष आक्रमक झाला आहे. महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस असून AIMIM कार्यकर्त्यांनी थाळी वाजवा आंदोलन करत प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 7 तसेच शहरातील इतर भागातील गरीब नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभापासून जाणीवपूर्वक वंचित ठेवलं जात आहे. शहरातील झोपडपट्ट्यांना अजूनही पट्टे वितरण प्रक्रियेत समाविष्ट केलं गेलेलं नाही, ज्यामुळे हजारो कुटुंब घरकुल योजनेच्या न्याय लाभापासून दूर आहेत. या आंदोलनाचं नेतृत्व मोहम्मद मुस्तफा, आसिफ अहमद खान आणि जावेद पठाण यांनी केले, तर चांद खान, अब्दुल नासिर, मोहम्मद इलियास, रियाज अहमद, रहमत खान, शेख वसीम, उजैर खान लोधी, शेख एजाज कादरी आणि अब्दुल साजिद यासह मोठ्या संख्येने AIMIM चे कार्यकर्ते उपस्थित होते. AIMIM पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे, जोपर्यंत गरिबांना त्यांच्या हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
कि जिन लाभार्थियों को घरकुल का लाभ नहीं मिल रहा है, घरकुल के लाभ के सपने दिखाकर पूरे हिंदुस्तान के अंदर लोगों के साथ में एक भ्रम फैलाया गया कि हर कच्चा पक्का मकान पक्का कराया जाएगा, लेकिन वो मकान को कच्चा ही रखा गया। लोगों के साथ में नाइंसाफी हो रही है। इसीलिए हमने यहाँ पर आमरण उपोषण शुरू किया है और आज हमने थाली बजाओ आंदोलन इसलिए किया है ताकि प्रशासन के कानों तक ये शोर जाए और लोगों को वो इंसाफ देने में एक कामयाब हो सके। अगर अभी भी इंसाफ लोगों को नहीं मिलता है, गरीबों को इंसाफ नहीं मिलता है, तो AIMIM और भी तीव्र तरीके से अपने रोल को इख्तियार करेगी, जिसकी जिम्मेदार पूरी पूरी Akola महानगर पालिका होगी।